श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने प्रचारामध्ये आघाडी घेत शिवसेनेची भव्य रॅली काढण्यात आली होती शहरात झालेल्या विकास कामांमुळे नागरिकांचा माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांच्यावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे प्रचार शुभारंभ कार्यक्रमात सभापती अतुल लोखंडे यांनी पोटे दाम्पत्यच शहर विकासाचा शाश्वत पर्याय असल्याचे सांगितले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास निधीमुळे श्रीगोंद्याचा वेगवान बदल होत असल्याचा उल्लेख करत पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पॅनल विजयाबद्दल आत्मविश्वास व्यक्त केला मनोहर पोटे यांनी स्थानिक नेतृत्वाला मिळत असलेल्या पाठिंब्याबद्दल समाधान व्यक्त करून सर्व जागा जिंकून नगर परिषदेला अग्रस्थानी नेण्याचे आश्वासन दिले कार्यक्रमाला पदाधिकारी उमेदवार व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते या ठिकाणी आज सद्गुरु संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमी आम्ही जो शिवसेना पक्षाचा पॅनल उभा केलेला आहे या पॅनलच्या आज नारळ वाहण्याचा कार्यक्रम व प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आज आम्ही केला या ठिकाणी पॅनल उभं करत असताना निश्चितपणे नव्या जुन्यांचा मेळ घालून या ठिकाणी एक चांगला पॅनल आमचे जे काही उमेदवार आहेत हे चांगले म्हणजे सुशिक्षित आणि शहरातील प्रश्नांची जाण असणारे व शहरातील प्रश्न पोटतिडकीने सोडवण्यासाठी धडपड करणारे उमेदवार या ठिकाणी आम्ही उ उभे केलेले आहेत शिवसेना पक्षाचं पॅनल उभं करत असताना या ठिकाणी निश्चितपणे शिरोगंधा शहरातील जनता या ठिकाणी शून्य आहे आम्हाला जेव्हा पॅनल उभं केलं आणि पॅनल जाहीर केलं तेव्हापासून जो शहरातील शहरवासियांचा शहरातील जनतेचा जो आम्हाला पाठिंबा मिळतो आहे निश्चितपणे तो, तो खंबीरपणे जनता आमच्या पाठीशी उभी राहील असं आम्हाला शंभर टक्के या ठिकाणी वाटतं आहे आणि उद्याच्या तीन तारखेला आमचे बावीसचे बावीस नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या शुभांगी मनोहर पोटे या भरघोस मताने विजयी होतील असं आम्हाला निश्चित खात्री आहे स्वतंत्र स्वतंत्र पॅनल केला आहे तरुणांना संधी मिळाली आहे काही नवीन उमेदवार काय आव्हान करणार या ठिकाणी पॅनल उभं करत असताना आपण शिवसेनेचाच पॅनल करावा हा विचार याचं कारण म्हणजे या ठिकाणी एकनाथ साहेबांचं जे काम आहे त्यांनी दोन वर्ष मुख्यमंत्री असताना या ठिकाणी जे राज्यासाठी आणि राज्यातील जनतेसाठी जे चांगले निर्णय घेतले लाडकी बहिणी योजना असेल तुमच्या आरोग्य आरोग्यासंदर्भात असतील बाकी या ठिकाणी बरेचसे निर्णय शिंदे साहेबांनी चांगल्या प्र पद्धतीने घेतले त्यामुळंच या ठिकाणी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये या ठिकाणी महायुतीचं सरकार स्थापन झालं या ठिकाणी आज आपण विचार केला तर शिरगोंदा तालुक्यामध्ये या ठिकाणी महायुतीचं सरकार राज्यात महायुतीचं सरकार आहे तालुक्यामध्ये या ठिकाणी शिंदे सेनेचा आम्ही पॅनल तयार केला आहे उद्याच्या कालावधीमध्ये नगर श श्रीगंध शहराचे प्रश्न जर या ठिकाणी सोडवायचे हो असतील तर एकमेव आपल्याला या ठिकाणी नगरविकास खात्याचाच या ठिकाणी आधार लागतो नगर विकास खात्यामार्फतच शहराचा विकास केला जातो शहरात विविध योजना राबवल्या जातात त्यामुळे या ठिकाणी आम्ही शिंदेसाहेबांचं नेतृत्व या ठिकाणी मान्य करून या ठिकाणी श्रीगंध शहरामध्ये शिवसेनेचा पॅनल या ठिकाणी उभा केला आहे आमचे शिंदेसाहेबांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत साहेब खासदार जे खासदार आहेत त्यांचं आणि आमचं शंभर टक्के हा पॅनल स्वतंत्र करताना चर्चा झाली व हो, त्यांनी सांगितलं तुम्हाला श्रीगोंदा शहराला आम्ही निधी क कमी पडून देणार नाही तुम्ही न बहुमत आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आणा हा त्यांचा शब्द आहे उद्याच्या कालावधीमध्ये श्रीगोंदा शहरामध्ये जे काही दर्जेदार कामं आणि जे काही निधी आणायचा आहे तो निश्चितपणे त्याचं पाठबळ आमच्या पाठीशी शिंदेसाहेबांच्या माध्यमातून श्रीकांत दादांच्या माध्यमातून या ठिकाणी उभं राहील अशी आम्हाला खात्री आहे प्रचार दरम्यान प्रचंड दरम्यान कुणी राज्यातून नेते येणार असे एक प्रयत्न चालू आहे प्रचारसभा राज्यातील जे स्टार प्रचारक शिवसेनेने ने नेमलेले आहेत त्यांची सभा घेण्याचं एक आम्ही या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे आमचे जिल्हा प प्रमुख सचिन भाऊ असतील अनिलजी शिंदे असतील आज वरिष्ठांशी या ठिकाणी संपर्क साधून जर सभा मिळली तर निश्चितपणे एक मोहम्मद महाराजांच्या प्राणगरामध्ये आम्ही सभा घेणार आहोत मी सचिन जाधव शिवसेना शहर प्रमुख आणि नगरसेवक महानगरपालिका खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की एकनाथजी शिंदे साहेब व्हापासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर त्यांनी तो झंझावाद चालू केला त्यामध्ये आपण पाहतो आहे की गोरगरीब महिला महिला असू गोरगरीब कष्टकरी सामान्य माणूस असू त्याच्यासाठी ज्या योजना आणल्या खऱ्या अर्थानं आपण पाहतो आहे की त्याचा इलेक्शननंतर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सत्ता येण्यात भाग पाडलो आपण पाहतो आहे की महाराष्ट्राचे जे, जे आमचे सर्वच मंत्रिमंडळ असतील त्यामध्ये आपण पाहतो गुलाबराव पाटील असतील पाणीपुरवठेचे मंत्री असतील औद्योगिक मंत्री साहेब असतील आमचे आरोग्यमंत्री आबटकर साहेब असतील शिक्षणमंत्री दादा भुसे साहेब असतील एकदम सर्वसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी आले की ते एका मिनिटात सोडवले जातात आणि शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी आपण पाहिलं की सर्वसामान्यांचा नेता म्हणून त्या ठिकाणी त्यांची ओळख झालेली आहे आताच मनुभाऊनी सांगितलं की लाडकी बहीण योजना असतील आणि विविध योजना असतील यांच्या माध्यमातून शिवसेनेचं या ठिकाणी मनुभाऊनी बी त्यांचे प्रेरित होऊन या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने आम्हालाही अभिमान वाटतो की आमच्या आम्हाला जे वाटत होतं त्याहीपेक्षा जास्त या ठिकाणी मनुभवनीवर प्रेम करणारी लोकं या श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि आम्ही फिरत असताना रॅलीमध्ये आम्ही साईडला लोकांशी ऐकत होतो की नाही आम्हाला आमच्या शहरातला भूमिपुत्र हा परत एकदा निवडून द्यायचा आहे आणि आमच्या महान आमची नगरपालिका ही खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्राच्या उच्चस्थानी त्या ठिकाणी आम्हाला न्यायची आहे आता आजूबाजूच्या नगरपालिका आपण पाहिल्यात तर त्या कशा पुढं गेल्या त्या धर्तीवर आपण पाहतो आहे की खऱ्या अर्थानं मनोभावलं जर सर्वांनी या ठिकाणी ताकद दिली तर खऱ्या अर्थानं शिवसेनेचे नेते त्यांच्याकडं नगरविकास खातं आहे खऱ्या अर्थाने आपलं पाहतो आहे की तुमचा डी पी प्लॅनसुद्धा श्रीगोंदेचा त्या ठिकाणी आता जाणार आहे आणि त्या डी पी प्लॅनमध्ये उद्यानं असतील खेळाची मैदानं असतील विविध प्रकारचे दवाखाने असतील विविध सोय आपल्याला होण्यासाठी खऱ्या अर्थाने मनु मनोदादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी होणार आहे म्हणून मी सर्वांनी या ठिकाणी एवढीच विनंती करतो श्रीगोंदेवासियांना की आमच्या शुभांगीताई फोटे असतील आणि नगराध्यक्षाच्या उमेदवार व आमचे बावीस नगरसेवकाचे उमेदवार त्यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करावं येत्या काळामध्ये त्यांना काम करण्याची संधी द्यावं थांबतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र ऐतिहासिक श्रीगंधा शहरामध्ये आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी साठी शिवसेनेच्या पक्षवतीने नगराध्यक्षपदासाठी सहभागी होते शुभांगिताई मनोहर कोटे आणि बावीस नगरसेवक यांच्या प्रचाराची रॅली आज या ठिकाणी संपन्न झाली राष्ट्रसंत शेख बाबा यांना अभिवादन करून बाबांचं दर्शन घेऊन बाबांना शेरा अर्पण करून आणि शाल श्रीफळ हे सगळं वाहून आज या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झाला आपल्यापैकी अनेकांनी ती रॅली बघितली असेल रॅलीचा मूळ पाहता श्रीगोंदेकरांचा कल शिवसेनेच्या बाजूने आणि शुभांगीतांच्या बाजूने आहे हे आपल्या लक्षात आलं असेल आणि श्रीगोंदा शहराचं नेतृत्व हे शहरात असावं अशी एकंदरीत श्रीगोंदे शहराची मागणी दिसते आहे त्यामुळं निश्चितपणानं ह्या पॅनेलला जोरदार समर्थन आहे त्याचं कारण आहे की सत्तेमधला पक्ष आहे शिवसेना आणि नगरविकास खातं देखील एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडं आहे आणि त्यापूर्वी त्यांच्या पक्षाचं विशेष इथं काही नसताना देखील मात्र ज्यावेळेस कोटेंनी त्यांच्याकडे प्रवेश केला म्हणून दाद तेव्हापासून त्यांनी त्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून निधी दिलेला आहे आणि जर आता त्यांच्या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी श्रीगोंदा शहराला येईल निधीसाठी सत्ताच गरजेची असते विरोधात गेल्यानंतर आता घाई काही निधी मिळत नाही सगळं वास्तव आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचं कारण मोठ्या संख्येने निधी येईल आणि श्रीगोंद्याचा जे काही प्रलंबित काम आहेत म्हणजे खरं तर इथं आपण जिथं उभा आहे हेच मोठं प्रलंबित काम आहे जे मागच्या चारशे वर्षांपासून प्रलंबित राहिलं असं म्हणू शकतो आपण हे सगळे विषय मार्ग लावण्यासाठी आता सत्ताधारी पक्षाची गरज आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून हा निश्चितपणाने एक चांगला पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे आणि श्रीगोंदेकर हा पर्याय निवडतील आपण शिवसेनेमध्ये भविष्यात प्रवेश करणार किंवा आता असे मी सध्या पक्षात नाहीये दाजी पण उद्या या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येणार आहे बहुमत तर स्पष्ट होणार आहे आणि सगळेच्या सगळे उमेदवार जवळपास मोठ्या ताकदीने मोठ्या फारकाने निवडून येणार आहेत ते झाल्यानंतर आम्ही तुम्हाला पुढचा निर्णय कळू आम्हाला शिवसेनेची अडचण नाही ऑलरेडी भागवा आमच्या गळ्यातच आहे पाहिलाच त्यामुळे हा भागवा काय भागवा एकच आहे फक्त आता धनुष्य घ्यायचा का त्याचा निर्णय आपण निवडणुकीच्या पाहू असं काय नाही चार दोन बाण आमच्याकडे आहेत ऑलरेडी फक्त ते जोडायचे राहिलेत <laughs> लोकक्रांती न्यूज करीता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे श्रीगोंदा